मुक्त सारे इथे प्रसवते, नवे नवे संकल्प घडविते, तुटते मना मनाचे बंध. लेखणी रडविते तीच हसविते, होतो साहित्यिक आनंद. मग इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. भावनांची परवड होते, शब्दांची धरपकड होते, पडद्यामागे धावपळ होते, साहित्याची चळवळ रुजते. मराठीस करण्या समृद्ध होती शब्द वेडे बेधुंद. मग इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. अनुभवाचे लेखन कसदार, झरझर येते पानावरती. तीच वाट चाल अनुकरणीय नवोदितांना लिहिण्यासाठी. पालखी वाहती साहित्याची, जुने नवे ते स्कंध. मग इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. मुक्त सारे इथे प्रसवते, नवे नवे संकल्प घडविते, तुटते मना मनाचे बंध. लेखणी रडविते तीच हसविते, होतो साहित्यिक आनंद. मग इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. इथे जन्मतो आणि वाढतो असा हा मुक्त छंद. मुक्त छंद हो मुक्त छंद, मुक्त छंद हो मुक्त छंद.